ಪ್ರಜಾಮತ ನ್ಯೂಸ್ ಚಾನೆಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಶೇರ್ ಮಾಡಿ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಾಕಿ ಪಚನದಲ್ಲಿ ಅದ್ದೂರಿಯಾಗಿ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ವಾರಕರಿ ಮಂಡಳಿಯಿಂದ ಆಯೋಜಿಸಲಾದ ಐದು ದಿನಗಳ ಜ್ಞಾನಯಜ್ಞ ಸ್ಥಳ ಶ್ರೀ ಬಾಲಕೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನ ಬಾಲ್ಕಿಯ ಬೀದರ್ ಜಿಲ್ಲೆ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ ದೈನಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಬೆಳಗ್ಗೆ ನಾಲ್ಕರಿಂದ ಆರರವರೆಗೆ ಕಾಕಡಾರತಿ ಬೆಳಗ್ಗೆ ಏಳು ಗಂಟೆಗೆ ಶ್ರೀ ಬಾಲ್ಕೇಶ್ವರನಿಗೆ ಅಭಿಷೇಕ ಬೆಳಗ್ಗೆ ಎಂಟರಿಂದ ಹತ್ತರವರೆಗೆ ಶ್ರೀ ಶಿವಲೀಲಾಮೃತ ಗ್ರಂಥ ಪಠಣ ರಾತ್ರಿ ಹನ್ನೊಂದರಿಂದ ಒಂದರವರೆಗೆ ಶ್ರೀ ಸಂತ ತುಕೋಬಾರಾಯ್ ಗಾಥಾದಲ್ಲಿ ಭಜನೆ ಸಂಜೆ ನಾಲ್ಕರಿಂದ ಐದರವರೆಗೆ ಸಂತ ಚರಿತ್ರ ಕಥಾ ಸಂಜೆ ಐದರಿಂದ ಆರರವರೆಗೆ ಶ್ರೀ ಸಂತ ಜ್ಞಾನೋಭರಾಯರ ಹರಿಪಥ ರಾತ್ರಿ ಎಂಟರಿಂದ ಹತ್ತರವರೆಗೆ ಹರಿಕೀರ್ತನೆ ರಾತ್ರಿ ಹತ್ತರಿಂದ ಹನ್ನೆರಡರವರೆಗೆ ವಿವಿಧ ಭಜನೆಗಳು ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಯೋಜಿಸಲಾಗಿದೆ ಎಂದು ಮಹಾರಾಜರು ಪತ್ರಿಕಾಗೋಷ್ಠಿ ಮಾಧ್ಯಮದ ಮುಖಾಂತರ ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ ಸೋಮವಾರ ದಿನಾಂಕ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಹನ್ನೊಂದು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದರಿಂದ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ ಶ್ರೀ ಸಂತ ನಾಮದೇವರಾಯರು ಭಟ್ ಶಿರೋಮಣಿ ಶ್ರೀ ಸಂತ ನಾಮದೇವರಾಮ್ ಮಾಥರ್ಕಿ ಸರ್ ಸೋಯಾನಿಮಿತ್ ಸಂತರಿತ್ರ ಕಥೆ ಕಥೆಗಾರ ಶ್ರೀ ಸಂತ ಜನಬಾಯಿ ಅಮೃತ್ ಮಾಹಿನ್ ಸಂದ ನಿರ್ಮಿಸಿದ ಸಂತ ಜೀವನ ಚರಿತ್ರೆ ಕಥೆ ಕಥೆಗಾರ ಶ್ರೀ ಸಂತ ಜ್ಞಾನೋಭರಾಯ್ ಬೋಲಾ ಐವತ್ತು ವರ್ಷಗಳ ಸುವರ್ಣ ಮಾಸಕ್ಕೆ ಸಮರ್ಪಿತವಾದ ಸಂತನ ಜೀವನ ಚರಿತ್ರೆ ಕಥೆಗಾರ ಡಾಕ್ಟರ್ ಶ್ರೀ ರತ್ನದೀಪ್ ಶೇರೀಕಾರ್ ಕೀರ್ತನೆ ಎಚ್ ಬಿ पि श्री योगेश एम पुरी कीर्तने सेवे एचबीपि श्री संदीप एम पाटील कीर्तना सेवे एम मंकारी अन्वषकन नारुधिया संतोष महाराजगिरी वैराग्यमूर्ती शिवा महाराज वेदांतचार्य मारुतीं शास्त्री तुंटनी, धर्माचार्य श्री महेंद्र एम मस्के ಶುಕ್ರವಾರ ದಿನಾಂಕ ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು ಹನ್ನೊಂದು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದರಂದು ಬೆಳಗ್ಗೆ ಎಂಟರಿಂದ ಒಂಬತ್ತರವರೆಗೆ ಶ್ರೀ ಶಿವಲೀಲಾಮೃತ ಗ್ರಂಥದ ಪಾರಾಯಣ ಹತ್ತರಿಂದ ಹನ್ನೊಂದರವರೆಗೆ ಶ್ರೀ ತುಕೋಭಾರಾಯ್ ಗಾಥಾ ಪೂಜೆ ಹನ್ನೆರಡರಿಂದ ಒಂದರವರೆಗೆ ಕಲಾಯಿ ಕೀರ್ತನಿ ಮತ್ತು ನಂತರ ಮಹಾಪ್ರಸಾದ ನಡೆಯಲಿದೆ ಐದು ದಿನಗಳ ಕಾಲ ನಡೆಯುವ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಶಿವದತ್ತ ವಾರಕರಿ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಭಾಗವಹಿಸಲಿದ್ದಾರೆ ಸಂತದಾಸ್ ಶ್ರೀ ನಿವೃತ್ತಿ ಎಂ ಹಳ್ಳಿಕರ್ ನಿರ್ದೇಶಕ ಶಿವದತ್ತ ವಾರಕರಿ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆ ಉದ್ಗೀರ್ ಬೀದರ್ ಜಿಲ್ಲಾ ವಾರಕರಿ ಉತ್ಸವ ಸಮಿತಿ ಬಾಲ್ಕಿಗೆ ಸಂಪರ್ಕಿಸಿ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಯಶಸ್ವಿಗೊಳಿಸಬೇಕೆಂದು ಮಹಾರಾಜರು ಮತ್ತು ಕಿಶನ್ ರಾವ್ ಪಾಟೀಲ್ ಇಂಚೂರಕರ್ ಜಂಟಿಯಾಗಿ ಪ್ರಕಟಣೆ ನೀಡಿದ್ದಾರೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಿನ ಮಾಹಿತಿಗಾಗಿ ಕೆಳಗೆ ನೀಡಿರುವ ಫೋನ್ ನಂಬರ್ಗೆ ಸಂಪರ್ಕಿಸಿ ಎಂದು ಪ್ರಕಟಣೆ ಮೂಲಕ ತಿಳಿಸಲಾಗಿದೆ ಡಬಲ್ ನೈನ್ ಏಟ್ ಜೀರೋ ಏಟ್ ಜೀರೋ ಒನ್ ನೈನ್ ತ್ರೀ ಝೀರೋ ನೈನ್ ಸಿಕ್ಸ್ ತ್ರೀ ಫೋರ್ ತ್ರೀ ಡಬಲ್ ಟು ಸೆವೆನ್ ಫೈವ್ ವರದಿ ಸತೀಶ್ ಕುಮಾರ್ ಕಲಾವಿದರು देश देव धर्म संत ग्रंथ परंपरा संस्कृती याचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी वेळोवेळी समाजामध्ये जागरण करणं खूप महत्वाचं आहे आणि म्हणून संत महात्म्यांनी ज्या मार्गाने मार्गदर्मन केलं त्याच मार्गाने आणि त्यांच्या असणाऱ्या पाठीमागे निघालो तेनीची पंथे चालू जाता नबळे गुन्ता कुठे काही या न्यायाने धर्माचे पालन करणे पाखडणं खंडत राष्ट्रीय वारकरी परिषद आयोजित पाच दिवसीय ज्ञानयत् श्री क्षेत्र भालकेश्वर मंदिर भालकी येथे आयोजित करण्यात आलेलं आहे यावर्षी औचित्य अशा पद्धतीचं आहे नाम संतश्रेष्ठ नामदेव महाराज आणि जनाबाई यांच्या समाधी सोहळ्याला सातशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्माला यावर्षी सातशे पन्नास वर्ष पूर्ण होतात तर जगद्गुरु तुपोगाऱ्यांच्या सदेह हो वैकुंठ गमणागात तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यामध्ये ज्यांनी राष्ट्रीय वारकरी परिषदेची स्थापना केली ते संस्थापक आणि अध्यक्ष वैकुंठवासी शिवगुरु निवृत्ती महाराज भक्ती चतुर्थ पुण्यस्मरण याच असणाऱ्या कार्यक्रमामध्ये येतो आणि या सर्वांच्या अनुषंगाने हा कार्यक्रम इथे घेण्याचं ठरवलं ज्याच्या माध्यमातून समाजाला योग्य दिशा मिळावी तरुण पिढी व्यसनापासून दूर राहावी वृक्षारोपण व्हावं परिसर जे आहे सगळं संतुलन व्यवस्थित व्हावं पंचही जे महाभूत आहेत त्या पंच महाभूतांवर कोणत्याही पद्धतीचा आघात होऊ नये आणि सर्व समाजाचं कल्याण व्हावं या उदात हेतून आम्ही सर्व बालकी तालुक्यातील वारकरी मंडळी आणि आमच्याबरोबर समाजातील असणारं मोठमोठी जी मंडळी आहेत समाजमान्य असणारी सगळ्या लोकांना सोबत घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे हा कार्यक्रमाचा कालावधी आहे दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे ज्या ज्या संतांचे सोहळे यावर्षी आम प्राप्त होतात त्या माध्यमातून त्या त्या संतांचं चरित्र म्हणजे नामदेवरायांचं यांचं चरित्र जनाबाईचं चरित्र ज्ञानाबाऱ्यांचं चरित्र आणि जगद्गुरु तुपमाऱ्यांचं चरित्र चार दिवस असणारं सलग चालणार आहे नामदेरायाचं चरित्र रत्नदीप शेरीकर जगाबाईचं चरित्र योगेश महाराज सल्लाळकर यांचं चरित्र ॲडव्होकेट संदीप महाराज तेलगावकर आणि जगद्ध कुमार यांचं चरित्र आदरणीय दिलीप महाराज मानकरी यांच्या माध्यमातून असणारं कथन होणार आहे त्याचबरोबर कीर्तनासाठी श्री हरिभक्तीपरायण संतोष महाराज यांकीकर शिवाबापू कळमनुरीकर वेदांताचार्य मारुती महाराज शास्त्री तुंतुने पंढरपूरकर आणि त्याचबरोबर धर्माचार्य महेंद्र महाराज मस्के यांची कीर्तनं संपन्न होणार आहे आणि या कार्यक्रमाची सांगता काल्याच्या कीर्तनाने होईल तर या कार्यक्रमाला आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं भालकी वाशी मंडळी खूप मोठ्या उत्साहानं या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवतात सहकार्य करतात आणि कार्यक्रम पूर्णपणे पार पाडण्यासाठी यशस्वी करण्यासाठी आदरणीय आमचे ज्येष्ठ मराठा समाजाचे नेते किशनराव पाटील गिंचूलकर आम्ही या मठाचे मठाधिपतीस हरिभक्ती धर्माचार्य बबलू महाराज त्याचबरोबर का शिवाजी महाराज काशीवाले राम महाराज पाटील गोळसंकर या गावातले विलेकरी प्रमुख ते असणारे प्रकाश महाराज तगरखेडे तानाजीराव तगरखेडे अरविंद कुलकर्णी अनिल सुसिवंशी त्याचबरोबर प्रताप पाटील भालकीकर ही सगळी मंडळी या सगळ्यांचं योगदान मोठ्या प्रमाणामध्ये राहणार आहे या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी या सगळ्या लोकांना आम्ही असणारं आमंत्रित केलेलो आहोत ते नक्कीच असणारं हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी मोठी मोठी भूमिका या ठिकाणी बजावणार आहेत आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमास उपस्थित राहावं तर घराने या कार्यक्रमाला सहकार्य करावं अशी विनंती समग्र बिदर जिल्ह्यातील वारकरी संप्रदायाला आम्ही या माध्यमातून करीत आहोत रामकृष्ण हे महान भालकेश्वर के पुण्य नगरी के मंदिर में हमारे हरि भक्त देवर्ती महाराज का और मंच पर सभी उपस्थित महाराज भगवान कोई विचार के लोग इस तालुके में बहुत है हलके में ऐसे कनिष्ठ लोग बहुत है उसमें हल्की पुराने नगर के लोग बहुत श्रेय देकर यहाँ पर कुंभेश्वर मंदिर में भल्केश्वर मंदिर में सभी परम्परा को साथ देते हुए निभाते हुए आए हैं आज ये कार्यक्रम रोजी महाराज स्वतंत्रधा हल्की में जो है बड़े बड़े कार्यक्रम जो मैं स्वतंत्रता उनके साथ पंद्रह बीस साल से हूँ यहाँ पर सात सात आठ आठ लाख रुपए के चंदा कर कर सबके पास जाकर रिक्वेस्ट कर कर अच्छा काम यहाँ पर हल्के में जो है हजारों महिलाओं का जो है कर्ज लेकर प्रभात मिली भर्ती के लिए और अन्नदान और जो है बड़ा बड़ा मंडप और सभी प्रकार की सुविधा कर कर देश के अंदर के जितने बड़े महाराज आए और इस महान कीर्तन सेवा के अध्यक्ष है वैसे लोगों को यहाँ पर भलकी में पदार्थ लाकर हमारे जो है भलकी तालुके के लोगों को एक अच्छा जो है संस्कार भगवान का नाम लेने के लिए एक प्रबंध हैं करते हैं है जिले के तरफ से महाराज से जो है नमस्कार करते हुए आप ऐसा ही अच्छा कार्य करो हम सभी सब... न्यूज ಪತ್ರಿಕೆ ಹಾಗೂ ವೆಬ್ಸೈಟ್ ಹಿಂದಿ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ಪ್ರಕಟವಾಗುವ ಭಾರತದ ಪ್ರಮುಖ ಸಂಸ್ಥೆಗಳಲ್ಲಿ ಒಂದಾಗಿದೆ ಮೊಬೈಲ್ ಮತ್ತು ಡಿಜಿಟಲ್ ಪ್ರಕಾಶನದಲ್ಲಿ ನಾಯಕರಾಗಿ ನಾವು ವಿಭಾಗಗಳಾದ್ಯಂತ ವಿಷಯವನ್ನು ಪ್ರಕಟಿಸುತ್ತೇವೆ ಮತ್ತು ಸುದ್ದಿ ಜ್ಯೋತಿಷ್ಯ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಧಾರ್ಮಿಕ ಮತ್ತು ಮನರಂಜನಾ ವಿಷಯಗಳಲ್ಲಿ ನಾಯಕರಾಗಿದ್ದೇವೆ ಕೇವಲ ರಾಜಕೀಯ ಕಾರವಾದ ಮಾಹಿತಿ ನೀಡುವುದಷ್ಟೇ ಅಲ್ಲ ಅವರಲ್ಲಿ ವೈಜ್ಞಾನಿಕ ಆಸಕ್ತಿಯನ್ನು ಹೆಚ್ಚಿಸುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸುದ್ದಿಗಳನ್ನು ಸಮಾಜದ ಮುಂದೆ ಇಡುವುದು ನಮ್ಮ ಉದ್ದೇಶ ನಾವು ಸಮಾಜಕ್ಕೆ ಅಂತ ಮಾಹಿತಿಯನ್ನು ನೀಡಲು ಬಯಸುತ್ತೇವೆ ಅದು ಅವುಗಳನ್ನು ಗಂಭೀರವಾಗಿ ಪರಿಗಣಿಸಬೇಕು ನವೀಕರಿಸಲು ಮಾತ್ರವಲ್ಲ ಸರಳವಾದ ಆದರೆ ಗಂಭೀರವಾದ ಪದಗಳಲ್ಲಿ ಸಾರ್ವಜನಿಕರ ಅನುಕೂಲಕ್ಕಾಗಿ ಸಾರ್ವಜನಿಕರ ಸುದ್ದಿಗಳನ್ನು ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ತಲುಪಿಸಬೇಕು ಎಂಬುದು ನಮ್ಮ ಪ್ರಯತ್ನವಾಗಿದೆ